नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, सर्वप्रथम आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आज आपण गोट आपल्या अ, व्हिडिओच्या माध्यमातून आतून एक वेगळ्या प्रकारची माहिती आपण आज बघणार आहोत की आपल्या अ, गोठ्यावरती आपण चारा व्यवस्थापन वर्षभर अ, कमी क्षेत्रामध्ये कसं करू शकतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. आपण आपल्या गोठ्यावरती म्हणजे आपल्या अ, शेतामध्ये या चाऱ्या पिकाची लागवड केलेली जवळपास अ, बघू शकतो हे याला आता अ, पंधरा दिवस झाले आहेत या चाऱ्याला आणि याची जबरदस्त अशी अ, वाढ आपण बघू शकतो की म्हणजे ही बघू शकतो आपण. एक चांगल्या प्रकारचं नियोजन असेल तर आपला अ, कमी क्षेत्रामध्ये चारा एक चांगल्या प्रकारे आणि जबरदस्त असं चाऱ्याचं नियोजन आपल्या गोठ्यावरती आपण अ, करू शकतो. बघू शकतो हा पंधरा दिवसाचा अ, चारा आहे. कारण आता रब्बी हंगाम अ, चालू होणार आहे, उन्हाळ्याचा हंगाम. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला अ, उन्हाळा कसा काढणार, अ, कमी पाणी आहे कारण यावर्षी दुष्काळ थोडा अ, जास्तच पडला आहे, कारण पाणी कमी झालेलं आहे. त्यामुळं आपण या वैरणीचं नियोजन अशासाठी केलं आहे की आपल्याला हा उन्हाळ्यामध्ये अ, पूर्ण वेळ चाले अ, चा चालणारा हा चारा आहे. कारण आपल्याला शेती कमी असल्यामुळं या प्रकारच्या चाऱ्याचं नियोजन केलं तर चारा हा भरघोस आणि अ, कापणीला चांगला येतो. अ, आपण हे रब्बी पीक आहे, अ, ज्वारी वर्गीय पीक आहे. कारण अ, आपण आपल्या गोठ्यावरती अ, दोन तीन प्रकारच्या चाऱ्यांची लागवड करतो, कारण हा चारा कमी दिवसामध्ये येणारा चारा आहे आणि हा जनावरांना असा पौष्टिक वगैरे चारा आहे. अशा माझ्या पाठीमागं बघू शकता हा हा भेंडी नावाचा चारा आहे आपल्या गोठ्यावरती. आपण अ, वर्षभर या चाऱ्याची अ, लागवड आपण आपल्या गोठ्यावरती अ, करतो. आणि आता हा हा लॉट संपल्याच्या नंतर अ, हा लॉट आता आपल्याला आपल्या जनावरांना खायला येईल. त्यासाठी अ, गोठ्यावरती चाऱ्याचं नियोजन करत असताना आलटून पालटून चारा अ, व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. कारण एक पीक घेतल्याच्या नंतर अ, दुसरं पीक अ, तयार झालं पाहिजे, कारण एक संपल्याच्या नंतर दुसऱ्या पिकाची कापणी आली पाहिजे आणि चारा हा दर्जेदार असला पाहिजे, जमीन चांगली असली पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगतो की आपल्या जमिनीमध्ये आता क्षारांचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे, कारण अ, रासायनिक खतांचं प्रमाण अ, जास्त होत आहे. त्यासाठी आपण अ, याला कारण जनावरांचं गाभण राहण्याचं प्रमाण पण सध्याला कमी होत आहे, त्यासाठी आपण या चाऱ्याला आपण सुपर फॉस्फेट नावाचा अ, खत टाकतो. कारण अ, फॉस्फरसचं प्रमाण जमिनीमध्ये कमी प्रमाणात आहे सध्याला, कारण रासायनिक खतांच्या जास्त अतिवापरामुळं अ, फॉस्फरस कुठंतरी जमिनीतून अ, कमी झालेला आहे. त्यामुळे याला आपण सुपर फॉस्फेट हा अ, खत आपण याला रेग्युलर टाकत असतो, कारण अ, आपली जनावरे रिपीट होत नाहीत आणि आपली जनावरे गाभण राहायला आपल्याला त्रास देत नाहीत.
आपण बघू शकतो की आपण आपल्या गोठ्यावरती सर्वात मोठा प्रॉब्लेम येतो की जनावरे गाभण न राहण्याचा. तर या चाऱ्याच्या माध्यमातून आपण काय करू शकतो की आपल्या जनावरांना शंभर टक्के गाभण करू शकतो. तर त्यासाठी एवढंच करायचे की आता याच्यामध्ये जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे, तरी आपण याला म्हणजे या <clears throat> पिकाची जेव्हा आपण त्याला पाणी दे वगैरे देतो तेव्हा आपण त्यांना सुपर फॉस्फेट नावाचा खत टाकणं खूप गरजेचं आहे. कारण यामुळं आपली जनावरं शंभर टक्के गाभण राहू शकतात आणि आपल्या जनावरांना क्षाराची प्रमाणता जी आपण मिनरल मिक्सरच्या माध्यमातून देत असतो ते कुठेतरी आपल्याला कधी कधी नाही दिले तरी चालून जाते या चाऱ्यामुळे, कारण याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण चांगल्या प्रमाणात आपल्याला बघायला भेटून येतं. आता हे बघू शकता हा चारा जबरदस्त असा म्हणजे थंडीचा आता दिवस सुरू होत आहेत, तर चांगल्या प्रकारचं चाऱ्याचं नियोजन आपल्या गोठ्यावरती आपण केलेलं आहे. आता बघू शकता, कारण गोठ्यावरती वैरणीचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं. चारा व्यवस्थापन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. चारा दर्जेदार असेल तरच आपला गोठा शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो आणि फीडिंग व्यवस्थापन व्य व्यवस्थित असेल तर गोठा शंभर टक्के परवडतो. तर तरुणांना एवढं सांगणं आहे की चारा व्यवस्थापन चारा व्यवस्थापन, ब्रीडिंग आणि मॅनेजमेंट या तीन गोष्टी खूप गोठ्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. तर तरुणांनी या गोष्टीकडं मोठ्या प्रमाणात लक्ष देणं खूप गरजेचं आहे. चारा व्यवस्थापन, ब्रीडिंग आणि फीडिंग या तीन गोष्टी जर आपल्याला गोठ्यावरती जम चांगल्या प्रमाणात जमल्या तर गोठा आपला शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला होईल तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.